नमस्कार मित्रांनो, आम्हाला आझाद मैदानातून हिसकावून लावलं तर जरांग्यांचा फडणवीसला सर्वात मोठा इशारा. काय आहे ही बातमी आपण सविस्तर ह्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी sachinnaik आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Maratha आरक्षणासाठी मुंबईच्या आझाद मैदानात आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला थेट इशारा दिला आहे. आम्हाला आझाद मैदानातून हिसकावून लावण्याचा प्रयत्न केला तर गरीब मराठ्यांच्या मनात बदलाची भावना निर्माण होईल, असे मनोज जरांगे पाटील यांची भूमिका घेतली आहे. या आंदोलनासंदर्भात उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानंतर जरांगे पाटील यांची भूमिका मांडली आहे. जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून म्हटलं की राज्य सरकारने कोणत्याही समाजावर अन्याय होईल असं वागू नये. तुम्हाला काहीतरी निमित्त काढून मराठ्यांना आझाद मैदानावरून हिसकावून लावू नका. जर तुम्ही पोलिसांना सांगून आम्हाला अटक केली तर ते घातक असेल. आमच्या आंदोलकावर लाठीचार्ज केला तर ते अतिघातक ठरेल. ते पुढे म्हणाले की जर तुम्ही गरीब मराठ्यांचा अपमान केला तर त्यांच्या डोक्यात बदला घेण्याची चीड निर्माण होईल. आम्ही मराठ्यांची अवलाद आहोत, आम्ही घाबरणार नाहीत. आम्ही शांत आहोत, आम्हाला शांत राहू द्या. मी जे जे बोलतो ते ते होतं, असं म्हणत जरांगे पाटील यांनी आपल्या मागणीवर ठाम राहण्याचा निर्णय व्यक्त केला. अद्याप मुंबईत आणखी मराठे यायला सुरुवात झाली नाही. जर शनिवारी आणि रविवारच्या सुट्टीमध्ये मराठे मुंबईत आले तर सोमवारचे आंदोलन खूप प्रभावी असेल. तुम्ही ही वेळ येऊ देऊ नका, असा इशारा त्यांनी दिला. ते पुढे म्हणाले की तुम्ही जास्त काय कराल? शंभर पोलीस आले तर अटक करणार, एक लाख पोलीस आले तर अटक करून जेलमध्ये नेणार. आम्ही जेलमध्येही उपोषण करू असं. पण आता सरकारला सुट्टी नाही. सरकारने गरिबांना विसरले तर न्यायालय त्यांना आधार देतो, असं सांगत जरांगे पाटील यांनी न्यायव्यवस्थेवर विश्वास व्यक्त केला. आम्ही लोकशाहीच्या कोणत्याही कायद्याचे उल्लंघन केलेले नाही. आम्ही शांततेत उपोषण करत आहोत. न्यायालयाचा आदेश आल्यानंतर आम्ही काल रात्री सगळ्या गाड्या बाजूला केल्या. आता मुंबईत कुठेही वाहतूक कोंडी नाही. यापेक्षा कायद्याचे काय पालन करायचे, असा सवाल त्यांनी केला. सरकारने नको त्या विषयात घुसू नये. आम्हाला आझाद मैदानातून हटवण्याचं उल्लंघन बंद करा, अशी मागणीही जरांगे पाटील यांनी केली. मी मेलो तरी आझाद मैदानातून हटणार नाहीत. सरकार कोणत्याही थराला गेले तरी मी त्या थराला जाईल, असा निर्धार व्यक्त केला. मराठे काय असतात हे पुन्हा एकदा तीनशे पन्नास वर्षांनी बघायचं असेल तर माझा नाईलाज आहे, असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा इतिहासाचा संदर्भ दिला. जरांगे पाटील यांच्या या भूमिकेनंतर सरकार आता काय पाऊल उचलतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. न्यायालयाच्या आदेशाचं पालन करत पोलीस आंदोलकांना हटवणार की समोपचाराने यावर तोडगा काढला जाईल हे येणाऱ्या काळात स्पष्ट होणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.